गुड मॉर्निंग मित्रांनो, माझं नाव Pranil Arun Karekar, Wanderer Pranil या ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आत्ता मी आलेलो आहे बारोंडा देवीजवळ, पापडखिंड डॅम. आज सायकलिंगसाठी आलो आहे. आज इकडे आपण डॅम बघूया आणि थोडी सायकलिंग करून घेऊया आज. इकडे आपण थोडा वेळ थांबूया. बारोंडा देवीच्या जंगलाच्या जरा मधोमध आलेलो आहे. आज हवा थोडी ढगाळ असल्यामुळे फारसं काही बघण्यासारखं नाही आहे. पक्षी पण खूप कमी आहेत, पण वातावरण खूप मस्त वाटतं. आपण इकडून खाली उतरूया. हे पूर्णपणे ऑफबीट आहे, त्याच्यामुळे इकडे कोणाचं फारसं येणं जाणं नसतं. इकडे एक ओढा आहे, पाणी खूप कमी आहे आता. असं तिकडून असं येऊन मग इकडे धरणाला जाऊन मिळतो. जिकडे खाली डॅम आहे. फुलं बघा, इथे कदाचित वृक्षारोपण करणार आहेत, चांगली गोष्ट आहे.
मस्त ऊन पडलं आता, पण तेवढंसं गरम नाही होत आहे, हवा जरा थंडच आहे. मध्येच ऊन मध्येच ढगाळ वातावरण होतं आहे. आपण एक ड्रोन शॉट घेऊया इकडे आणि मग निघूया. पूर्ण जंगल आहे आणि मध्ये मध्ये असे ऑफ रोड्स आहेत, पायवाट आहेत. वृक्षारोपण केलेलं आहे आणि मी त्याच्यातून चाललेलो आहे. सातव्या गिअरवर टाकली आता मी, कारण का आता एक खूपच चांगला डाऊनहिल येणार आहे उतार, जो आपल्याला थेट डॅमवर घेऊन जातो. चिखल आहे, पण आपली सायकल कुठून पण जाऊ शकते. हा, मी मगाशी येऊन गेलो आहे, पण फुटेज नव्हतं म्हणून मी परत आलो. जंप. हे बघा, हा डॅम.
इथे तसं कोणीच नाही आहे, मी आणि माझी सायकल. आज थोडं शांत वातावरण आहे. कालपर्यंत पाऊस होता बऱ्यापैकी, पण पाणी पण स्वच्छ आहे. काही दिवसांनी अजून स्वच्छ होईल आणि एकदम शांत होईल. चला, थोडा वेळ बसून झालेला आहे, आता आपण निघूया इकडून. इथून जाऊया का? हां, जाऊया, जाऊ शकतो. हे फुलपाखरू बघा ना किती सुंदर आहे, माझ्या सायकलला मॅचिंग आहे. हे फुलपाखरू बघा किती सुंदर आहे. जमिनीमधले जे क्षार असतात, खनिज असतात, ते शोषून घेण्यासाठी असे जमिनीवर बसतात. आता निघूया आपण.
आता आपण इकडे जो प्लॅटफॉर्म बनला आहे डॅमचा तिकडे जाऊया. सायकल इकडे लावूया आपण. सायकलवरती अलाउड नाही आहे. चला आता आपण डॅमच्या प्लॅटफॉर्मवर जाऊया. हा बघा व्ह्यू, फुलपाखरं उडत आहेत. सप्टेंबरचा महिना म्हणजे फुलपाखरांचा महिना असतो ब्रीडिंगचा. तिकडे टिबुकली नावाचे पक्षी आहे जो मी तुम्हाला मागाशी दाखवला. हा त्याचा प्लॅटफॉर्म आहे आणि इकडून जो व्ह्यू दिसतो तो बघा एकदा. कोणी बोलणार सुद्धा नाही की विरारपासून फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावरती असं ठिकाण असू शकतं. एवढ्या गजबजलेल्या ठिकाणापासून फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावर. त्या प्लॅटफॉर्मच्या जवळजवळ मध्यावर पोचलेलो आहे. हा तो प्लॅटफॉर्म, हा डेक आहे इकडे आणि हा व्ह्यू आहे. एकदम शांतता आहे. माझा आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.